रामकृष्ण हरी. मस्त असा आषाढ महिन्यामध्ये गोड कापण्या किंवा गोड पुऱ्याबरोबर झणझणीत तिखट अशी मसाला वडी किंवा लाटीव वडी किंवा मासवडी. त्यासाठी आपण सर्वप्रथम मसाला तयार करून घेऊया. एका कढईमध्ये एक छोटी वाटी कारळ छान मंद गॅसवर भाजून घेतलं. त्यानंतर अर्धी वाटी खसखस आणि अर्धी वाटी तीळ हे पण छान असं खरपूस रंगाचं बासून भाजून घेतलं. ते सर्व काढून एक वाटीभर खोबरं खिसून घेतलं आणि ते पण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कारळं, थोडंसं जिरं, खसखस, तीळ आणि भरपूर लसूण घालून मिक्सरला न पाणी घालता थोडंसं बारीक करून घेतलं आणि भाजलेले खोबरे हातानं चुरून त्यामध्ये हे सर्व मिक्सरला काढलेलं साहित्य मिक्स केलं. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, काळा मसाला किंवा काळं तिखट हे सर्व घालून छान असं हातानं एकदम चुरून घेतलं आणि हा मसाला मस्त आपला टेस्टी तयार झालेला आहे. वास पण खूप छान येतो. आता बघा, त्या मासवडीसाठी वरच्या आवरणासाठी आपण पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि कडकडीत मोहनाचे दोन चमचे तेल घालून छान मिक्स करून त्याचं थोडं थोडं पाणी घालून असं पीठ घट्ट तयार करून घेतलं. एकदम छान पीठ तयार केलेलं आहे. आता दहा मिनिटं हे पीठ झाकून ठेवलं. पीठ मस्त भिजलेलं आहे. त्याची लाटी तयार करून पोळपाटावर लाटून घेतली. लाटीला लाटी पोळपाटाला चिटकत होती म्हणून थोडंसं पीठ लावून मी पातळ अशी ही लाटी तयार करून घेतली. त्यानंतर त्यावर हा मसाला छान असा प पसरून घेतला. मसाला एकदम छान आपला तयार झालेला आहे, टेस्टी. आता पसरून घेतल्यानंतर मसाला त्याच्या त्याच्या अशा घड्या पाडून घेतल्या आणि थोडंसं दाबून मसाला चिटकतो आणि त्यानंतर चाकूने त्याचे वड्या तयार करून घेतल्या. त्यानंतर एका चाळणीला थोडंसं तेल लावून ह्या पूर्ण वड्या त्या चाळणीला चाळणीमध्ये ठेवून घेतल्या. एका कढईमध्ये उकळलेलं पाणी त्यामध्ये हे चाळण ठेवली आणि एक पाच मिनिटच फुल गॅसवर ह्या वड्या शिजून दिल्या. एकदम थंड झाल्या की ह्या वड्या सर्व काढून घेतल्या आणि एकदम गरम तेलामध्ये ह्या वड्या पाहिजे तशा आपल्याला तळून घेता येतात किंवा फ्राय पण करू शकता तुम्ही, परंतु आमच्या आहोंना तळलेली वडी लागते, त्याच्यामुळे मी नेहमी वड्या ह्या तळूनच घेते. असेच छान छान आणि वेगवेगळे रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.